मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता सुमित्राला सगळं सत्य कळालेलं असतं की शेतकऱ्यांनी घरी येऊन कसा तमाशा केला. त्यामुळे आता सुमित्रा जानकीला म्हणते, एवढा मोठा गोंधळ झाला आणि मी तुला वाटेल ते बोलले बघ. तर त्यावर आता जानकी म्हणते, असू दे आई, त्याला काही होत नाही. तर इकडे मात्र ती म्हणू लागते की नाही, पण तुझे दागिने देणे मला मान्य नाही. तर तेव्हा ती म्हणते की नको, आपण असं नको करायला. तर आजी म्हणते, काय हे दळभद्री विचार, त्यापेक्षा तू राहू दे आणि ऐश्वर्याला विचार करू दे, ती खूप हुशार आहे. तेव्हा सुमित्रा म्हणते, नको हं, आधीच त्या सारंग आणि ऐश्वर्यामुळे खूप गोंधळ घातला आहे आणि त्यांच्या चुकीची शिक्षा मात्र जानकी आणि ऋषिकेशला भेटली आहे. आता हे ऐकून सारंग मान खाली घालतो आणि आता आजी मनाशी म्हणते की काय माहिती ही ऐश्वर्या कुठे बसली आहे. इकडेही जानकी तिचा मान आणि तिची माणसं पुन्हा परत मिळवत आहे आणि ही कुठे फिरते आहे काय माहीत नाही, बसली असेल त्या सोन्याच्या नाण्याशी खेळत. इकडे मात्र आता ऐश्वर्या तिला लपून छपून येताना दिसते आणि ऐश्वर्या तिला खुणवते. त्यामुळे आता आजीच्या लक्षात येतं की नक्कीच ऐश्वर्याचा काहीतरी प्लॅन आहे. तेवढ्यात आता ऐश्वर्या लाईट घालवते आणि लाईट गेल्यावर आता लाईट कशी काय गेली म्हणून सारंग लाईट नीट बघायला जातो. इकडे मात्र तो लाईट बघायला गेल्यावर लगेचच ऐश्वर्या घरामध्ये घुसते आणि कोणाचं लक्ष नसताना घरामध्ये ती शिरते. इकडे मात्र सारंग लाईट आणतो आणि तेवढ्यातच ऋषिकेश ज्वेलरला घेऊन येतो. ज्वेलरला घरी आणताच आता मध्ये सारंग त्यांना भेटतो. तेव्हा ते म्हणतात की कसं चालू आहे तुझं ऑफिस? तेव्हा आता तो म्हणतो की हो, छान चालू आहे. तेव्हा ऋषिकेशनी तीन किलो पेढे पाठवले होते तुझ्या जॉईनिंगच्या वेळेस, हे मात्र सारंगला सांगतात. तेव्हा सारंगला आपल्या चुकीची जाणीव होते, मात्र ऋषिकेश सारंगशी बोलत नाही. इकडे आता आई आवाज देऊ लागते म्हणून सारंग म्हणतो आलो आलो आणि आले आहे ज्वेलर साहेब असं म्हणून त्यांना आत येण्यामध्ये सांगतो. त्यानंतर आता आत आल्यावर मात्र ज्वेलर्सचा गैरसमज होतो की नवीन दागिने दिवाळीसाठी करायला सांगितले असणार. इकडे ज्वेलर्स दागिन्यांचं कौतुक करतो. त्यानंतर म्हणतो आजी तुमच्यासाठी पण छान डिझाईन आणले आहे. आणि त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो या बसा तुम्ही. त्यानंतर त्यांना बसवतात आणि इकडे जानकी मात्र दागिने आणण्यासाठी रूममध्ये जाते. त्यानंतर जानकी दागिने जेव्हा रूममधनं काढते आणि जेव्हा काढताना ती ते उघडून बघते तेव्हा मात्र तिला आपल्या दागिन्यांच्या सगळ्या आठवणी आठवत असतात की ऋषिकेशने एक एक दागिने करून कसे तिच्यासाठी आणलेले असतात. त्या गोष्टीचं तिला फार वाईट वाटत असतं, परंतु आता मात्र ही वाईट वाटून घेण्याची वेळ नसती हे तिच्या लक्षात येतं आणि आता ऋषिकेशला याची गरज आहे म्हणून ती ते दागिने घेऊन खाली जाते. इकडे मात्र ज्वेलर्सला सांगण्यात येतं की दागिने मोडायचे आहे. तर तेव्हा ज्वेलर्स म्हणतो, पण तुम्हाला अशी काय वेळ आली आहे? मला वाटलं नाही नवीन दागिने तर दागिने पॉलिशला तरी द्यायचे असेल. पण मात्र तो म्हणतो, हरकत नाही, तुम्हाला किती पैशांची नड आहे? तेव्हा ऋषिकेश सांगतो, एक चाळीस पन्नास लाखापर्यंत तरी. त्यावर आता सोनार ते वजन करतो आणि सांगतो की कमीत कमी पन्नास तोळे सोनं आहे आणि आजचा शहात्तर हजार भाव आहे, त्यानुसार तुम्हाला चाळीस लाख मिळेल. तर त्यावर ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, मी लवकरात लवकर गहाण ठेवलेले दागिने सोडून आणेल. तर तेव्हा तो म्हणतो, मला तुमच्या शब्दावर भरोसा आहे, तुम्ही एकदम खरा माणूस आहे. यावर ऋषिकेश त्यांचे आभार मानतो. इकडे ऐश्वर्या खुणवते की दागिने चेक करून घ्यायला लावा. तर आजी मात्र आता काही ना काही कारण काढून, जुन्या आठवणी काढून ज्वेलर्सच्या हे ध्यानात आणून देण्याचा प्रयत्न करते की दागिने हे खोटे असू शकतात, त्यामुळे कोणावरही विश्वास न ठेवता दागिने चेक करून घ्यायला हवे. तेव्हा मात्र ऐश्वर्या पण त्यांना हे समजून सांगण्याचा प्रयत्न करते. तर लगेचच ज्वेलर म्हणतो, बरोबर आहे, तू सयाजींची मुलगी शोभते बरी. तर तेव्हा मात्र पुन्हा ऐश्वर्या आणि आजींचा प्रयत्न सुरूच असतो की ज्वेलर्सने दागिने चेक करून घ्यावे. तर इकडे मात्र ज्वेलर्स आता म्हणतो, हरकत नाही, चेक करून घेऊया. आणि इकडे आता दागिने चेक करायला सोनार सुरुवात करतो. त्यानंतर एक एक करून दागिने तो चेक करतो आणि आता घाबरून जातो आणि लगेचच तो ज्वेलर्सला सांगतो की सर, हे सगळे दागिने खोटे आहे. तर त्यावर आता त्याला खूप मोठा धक्का बसतो. पुढे तो म्हणू लागतो की खऱ्या सोन्याचा कधी रंग जात नाही, पण ह्याचा रंग जातो आहे. आणि हे बघून मात्र आता ज्वेलर्स खूप चिडतो आणि त्याचबरोबर घरातल्या सगळ्यांनाही खूप मोठा धक्का बसतो. सगळेजण आश्चर्याने उठून उभे राहतात, खोटे दागिने कसे काय? तर आता लगेच आजी जानकीला म्हणते, मुद्दामून सगळं नाटक करायची काय गरज होती, मोठेपणा दाखवायची काय गरज होती? तेव्हा मात्र ज्वेलर्ससुद्धा वाटेल तसं ऋषिकेशला बोलतो आणि त्यावर तो लिहिलेला चेक मात्र फाडतो आणि ऋषिकेशच्या तोंडावर फेकतो आणि म्हणतो की आजपासून आपला संबंध संपला, जे काही नातं होतं, जे काही विश्वास होता तो सगळा तुटला. त्याचबरोबर तो सुमित्राला पण म्हणतो, मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. असं म्हणून तो चेक ऋषिकेशच्या तोंडावर फाडून रागातच तिथून निघून जातो. इकडे मात्र त्याला सगळे अडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु तो काही ऐकायला तयार नसतो. सारंगसुद्धा म्हणतो, कसं काय शक्य आहे, हे दागिने खोटे कसे काय असतील? परंतु आता तो प्रचंड चिडलेला असतो, कारण एवढी मोठी रक्कम त्याला फसवून हे लोक घेत आहे असा त्याचा विश्वास झालेला असतो, म्हणून तो कोणाचं काही ऐकून घेत नाही. इकडे मात्र तो निघून गेल्यावर आता घरातल्या सगळ्यांना प्रश्न पडतो की कसे काय दागिने खोटे निघाले. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा ते विचार करू लागतात. तेवढ्यात जानकी दागिन्यांना हात लावते आणि त्यावरती दागिन्यांचा वास घेऊन बघते, तर तिला जाणवतं की तिच्या दागिन्यांना तो सेंट येत नाही जे अत्तर ती वापरते. त्यामुळे तिला शंका येते आणि ती म्हणते की बरोबर आहे, हे दागिने खोटेच आहे, पण हे दागिने माझे नाही, हे सुद्धा ती म्हणते. त्यावर आता ऐश्वर्याकडे बघून ती बोलत असते. ऐश्वर्या म्हणते बरोबर आहे, मग दागिने बदलले असतील तर? तेव्हा ती म्हणते हो बरोबर आहे, दागिने बदललेच गेले असणार आणि हे तूच केलं आहे, मला माहिती आहे. त्यावर मात्र ऐश्वर्या म्हणते तेच मी आत्तापर्यंत म्हटलं की तुमची सुई माझ्यापर्यंत कशी काय आली नाही, मी कशाला तुमचे दागिन्यांना हात लावू, हे घ्या तुमचे खोटे दागिने, असे म्हणून ती रागानेच तिचे दागिने तिच्याकडे परत देते. त्यावर आता पुन्हा दोघींचे वाद सुरू होतात आणि जानकी म्हणते माझ्यावर वाटेल ते आरोप करायचे नाही आणि ऐश्वर्यासुद्धा तिला म्हणते तुम्ही किती खोटारडे आहे माहिती आहे मला, आई आठवतं ना तुम्हाला तुमच्या वाढदिवसाच्या दिवशी यांनी काय केलं होतं, यांना सतत खोटं बोलवायची लपाछपी करायची सवयच आहे, असं म्हणून ती जानकीला खूप बोलू लागते. इकडे मात्र ऋषिकेशही प्रचंड चिडतो आणि तो म्हणतो बस झालं आणि एकही शब्द आता तू जानकीला बोलायचा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या त्याच्या पुढे जाते आणि म्हणते का नाही बोलायचं, माझ्यावर आवाज चढवताय तुम्ही, पण तुम्हीही काय आता तुमच्या बायकोसारखा माझ्यावर हात पण उचलणार आहे का, हे तुमच्या बायकोलाच विचारा ना, मला कशाला काही बोलता आहे, मी थोडी काही केलेलं आहे. त्यावर आता सुमित्रासमोर पुन्हा दोघी भांडू लागतात की तूच केलं आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की मी कशाला करेल असं, आणि जर मी असं केलं असेल तर दागिने माझ्या खोलीत असायला हवे आणि जर तुम्ही तुमचे दागिने लपवून ठेवले असतील तर ते तुमच्या खोलीत असायला हवे, मी तर माझी खोली चेक करायला द्यायला तयार आहे, मग तुम्ही द्यायला तयार आहे का, असं म्हणून ती सगळ्यांना शंका मनात टाकते की आता खोलींची झडती व्हायलाच हवी. इकडे मात्र आजीसुद्धा ऐश्वर्याच्या बाजूने बोलू लागते आणि ऐश्वर्याही वाटेल तसं जानकी आणि ऋषिकेशवर आरोप करू लागते. त्यामुळे आता इकडे सुमित्रासुद्धा चिडते आणि ती म्हणते बस करा, काय चाललं आहे, हे काय घर आहे का कोर्ट आहे, काय एकमेकांवर आरोप करत बसला आहेत. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते तुम्हीच बघा ना, ह्यांनी पूर्ण किती आरोप केले आहे, पूर्ण कोर्टच केलेलं आहे, पण आता तर मग न्याय व्हायलाच हवा, असं म्हणून ती वाटेल तसं सुमित्राला अजून ऋषिकेश आणि जानकीबद्दल बोलू लागते. आणि आता ऋषिकेश आणि जानकीलाही काय बोलावे हे सुचत नाही, कारण प्रत्येक वेळेला ऐश्वर्या काही ना काही करून ऋषिकेश आणि जानकीला सुमित्रासमोर खोटं ठरवत असते आणि स्वतः मात्र तिची मान उंच करून घेत असते. इकडे मात्र आता घरातल्या सगळ्यांना ऐश्वर्याची बोलणं पटत असतं आणि तिचा निर्णयही मान्य असतो की आता घरातल्या सगळे हे जानकीच्या आणि ऋषिकेशच्या रूमची झडती घेतात. त्याचबरोबर ऐश्वर्या आणि सारंगच्याही रूमची झडती घेतात. मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्याच्या रूममध्ये मात्र खरे दागिने मिळत नाही, परंतु जानकीच्या रूममध्ये मात्र खरे दागिने मिळतात आणि तेही सारंगच्या हातात मिळतात. तेव्हा सारंग म्हणतो की वहिनी, हे चुकून ठेवले होते का तू इथे? तेव्हा मात्र ती म्हणते मी नाही केलं हे आणि ती सुमित्राला समजवायला जाते तर सुमित्रा पुन्हा बस झालं जानकी म्हणून तिचा हात लोटून देते आणि तेवढ्या तिकडे नाना पण घरी आलेले असतात. नानासुद्धा ऋषिकेश जानकीला खूप बोलतात की तुमच्यामुळे माझी सगळी होती नव्हती ती इज्जत धुळीला मिळालेली आहे, मला तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती आणि दोघांवर नाराज होऊन ते रूममध्ये निघून जातात. इकडे मात्र ऐश्वर्याचा प्लॅन सक्सेसफुल होतो आणि घरातलं वातावरण खूपच खराब होतं. त्यानंतर आता ऋषिकेश जानकी म्हणतात की काही ना काही मोठं पाऊल उचलायलाच हवं, आता मात्र सगळं काही अगदी टोकाशी निघून गेलेलं आहे आणि आता आपल्याला काही ना काही करायलाच हवं, नाहीतर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील असं म्हणून दोघंही मोठा निर्णय घेतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.